घाटकोपरमध्ये हाहा:कार होर्डिंग दुर्घटनेत तिघांचा मृत्यू, छप्पन जण जखमी, नव्वद जण अजून अडकल्याची भीती. मुंबईत अचानक आलेला अवकाळी पाऊस हा भलमोठं संकट घेऊन आला आणि पावसासोबत मेघगर्जना आणि जोरदार वारे वाहत होते. यामुळे घाटकोपरच्या छेडानगर परिसरात मोठी दुर्घटना घडली. या भागात एका मोठ्या पेट्रोल पंपाच्या बाजूला भलमोठं होर्डिंग लावण्यात आलेलं होतं. वाऱ्यामुळे हे होर्डिंग थेट पेट्रोल पंपाच्या छतावर कोसळलं. त्यामुळे संपूर्ण पेट्रोल पंप जमीनदोस्त झाला. विशेष म्हणजे या पेट्रोल पंपावर जवळपास शंभरपेक्षा जास्त जण होते. पाऊस सुरू असल्यामुळे अनेक जणांनी पेट्रोल पंपावर काही वेळ थांबणं पसंत केलं होतं. तर दुसरीकडे अनेक वाहनं पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर आले होते. पेट्रोल पंपावर गर्दी होती. असं असताना अचानक होर्डिंग पंपावर कोसळलं आणि त्यामुळे मोठी खळबळ उडाली. या घटनेनंतर तातडीनं पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. घटनेचं गांभीर्य ओळखून एन डी आर एफचं पथक घटनास्थळी दाखल झालं. अतिशय युद्धपातळीवर बचाव पथकाचं बचाव कार्य सुरू आहे. घाटकोपरच्या छेडा परिसरात ही घटना घडली. संबंधित घटना ही आज संध्याकाळी साडेचार पा वाजण्याच्या सुमारास घडली. मुंबई महापालिकेकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार या दुर्घटनेत तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आतापर्यंत चौपन्न जण या घटनेत जखमी झाल्याची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. सर्व जखमींना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अजूनही नव्वद नागरिक पेट्रोल पंपावर खाली अडकल्याचा अंदाज आहे. तसेच दहा ते बारा मोठ्या गाड्या यात अडकल्याची माहिती मिळत आहे. मुंबई महापालिकेकडून बचाव कार्य सुरू होतं. आता एन डी आर एफच्या जवानांना आणि पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.